थंडीमध्ये आपण आपल्या शरीराला आतून उष्णता देणारे पदार्थ खात असतो. तर याच पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणात खाल्ला जाणारा लाडूचा एक प्रकार तो म्हणजे डिंक लाडू. आणि ते लाडू तयार करण्यासाठी आपल्याला लागते ती म्हणजे खारकेची पूड. अर्थातच बाजारामध्ये पण विकत मिळतेच हो, पण विकतचे जे पदार्थ आपण आणतो की नाही त्याच्या बाबतीत आपल्याला खात्री नसते. त्यामुळे मला असं वाटतं जो पदार्थ आपण अगदी साध्या सोप्या सहज रीतीने घरी तयार करू शकतो तो घरीच तयार केला पाहिजे. नमस्कार, मी पूनम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Recipe Show मध्ये. आज आपण एक किलो खारकेपासून खारकेची पूड करणार आहोत. आपल्याला स्वच्छ आणि चांगल्या क्वालिटीची अशी ही खारीक घ्यायची आहे. इथं मी आपली रेग्युलर खारीक घेतलेली आहे, याच्याऐवजी तुम्ही काळी खारीक सुद्धा वापरू शकता. घरी आपण ज्यावेळेस ही पूड तयार करतो ना त्यावेळेस विकत घेताना ह्या खारका निवडून घ्यायच्या, म्हणजे थोड्याशा मौसूद अशा पद्धतीच्या घ्यायच्या, त्यामुळे आपल्या मिक्सरला बाधा होत नाही. आता इथं मी ही पक्कड घेतलेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता अगदी सहज पक्कडनी हे दाबलं तरी हे बी सेपरेट होतंय. आणि या बियाबरोबरच आपल्याला हे जे इथलं फूल असतं ना हे सुद्धा बाजूला काढून घ्यायचं असतं. एका खारकेचे आपण दोन तुकडे केलेले आहेत तरी सुद्धा हे अशा पद्धतीनं पक्कडणं आणखीन एकदा दाबून घ्यायचं किंवा हे असे याचे दोनाचे चार तुकडे करायचे. सेम अशाच पद्धतीनं आता मी या सगळ्या खारकांमधला हे बी काढून घेते आणि सोबतच हे फूल सुद्धा. सगळ्या खारकेच्या बिया काढून अशा पद्धतीनं त्याचे तुकडे करून घेतलेत. आता या कडक खारकेला आपल्याला थोडंसं मौसूद करायचंय. आपण ही सगळी खारीक एकदाच भाजणार नाहीये, एक दोन ते तीन बॅच मध्ये भाजणार आहोत. तर पॅन मध्ये खूप जास्त आपल्याला तूप लागत नाही, एक ते दीड चमचा मी यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. आपल्याला व्यवस्थित हलवता येईल इतपत यामध्ये ही खारीक टाकून घ्यायची. आता आपल्याला काय करायचंय माहितीये का, जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला आणखीन एखादी सोबत असेल ना कोणाची तरी, तर मग तुम्ही तिला मदतीला घ्यायचं. एक जणीने ही खारीक भाजायची आणि दुसरीने पटकन मिक्सरमधनं ती फिरवून काढायची. आणि जर तुम्ही एकटेच असाल तर एक एक बॅच भाजायची आणि एक एक बॅच बारीक करून घ्यायची. काय होतं, एकदा ही गरम केली ना की खूप छान अशी मौसूद पडते, पण ती अशी गार झाली की मग मात्र ती कडक होते आणि मग मिक्सरमधनं खूप खडखड खडखड आवाज येतो. तर त्यामुळे गरम केली की पटकन बारीक करून घ्यायची. आता या खारकेवरती आहे ना हलके असे डाग पडलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी असा याच्यातून गरम झाली आहे ना ती, तर त्यामुळे असा धूर निघतोय. तर इतपत आपल्याला ही गरम करून घ्यायची, खूप ही जास्त याला डाग पाडायचे नाहीत, नाहीतर मग खारकेच्या पूड जी आपली आहे तिचा रंग बदलेल. आता मी काय करते, एक दोन मिनिट गॅस चालू ठेवते जोपर्यंत मला मिक्सरची अरेंजमेंट करायची आहे. आणि गॅस बंद केला की लगेच मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घ्यायचं. आता इथं मी हे माझ्या मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे टाकून घेऊया.
ही अशा पद्धतीची झाली आहे आणि जर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही आणखीन ह्याच्यापेक्षा बारीक करून घेऊ शकता. काढून घ्यायचंय आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही खारकेची पूड तयार झालेली आहे. आता सध्या ही गरम आहे. सेम अशाच पद्धतीनं आता आपल्याला पुढची प्रोसेस रिपीट करायची आहे. मगाच्या प्रमाणे थोडंसं तूप टाकून घेऊयात आणि खारकेची पुढची बॅच भाजून घ्यायची आहे. आता हा जो मिक्सर आहे ना तो खरंच खूप कामाचा आहे बरं का, कारण की मला कसं होतं वरती लाडूसाठी पण लागतो आणि अशा पद्धती जेव्हा काही कडक पदार्थ मला बारीक करायचे असतात त्यावेळेस सुद्धा हा फायदेशीर असा ठरतो. जर माझ्याप्रमाणेच तुमचा एखादा घरगुती बिझनेस असेल, एकत्र कुटुंब असेल तर तुम्हाला हा मिक्सर नक्की फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबतच वरती हे प्रोडक्ट टॅग सुद्धा केलेले आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हा प्रमोशनल व्हिडिओ वगैरे अजिबात काही नाहीये. याच्या अगोदर सुद्धा बऱ्याचशा रेसिपीजमध्ये मी हा मिक्सर वापरलेला आहे आणि मला त्याच्या खाली कमेंट आली की ताई खारकेची पूड याच्यामध्ये होईल का, आणि असंही मला याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायचीच होती खारकेच्या पुडीची, तर म्हटलं चला यामध्ये हे देखील सांगून टाकूयात. तर आपली सगळ्यात शेवटची बॅच देखील इथं बारीक करून झालेली आहे. आता सध्या ही पूड गरम आहे, एक पाच दहा मिनिट जाऊ द्यायचे, ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर हातानं चोळायचं. म्हणजे काय होतं, ही पूड आपली छान मस्त सुटसुटीत आणि मोकळी तयार होते. ज्यावेळेस तुम्ही लाडूमध्ये म्हणा किंवा इतर कोणत्या पदार्थात ही पूड वापरतात, जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तूप टाकून गरम करू शकता किंवा अशीच वापरली तरीही चालते, कारण की आपण याला अर्थातच तूप टाकून गरम करून घेतलेला आहे. आणि फ्रीजच्या बाहेर सुद्धा साधारण चार ते पाच महिने हिला काहीही होत नाही. सेम याच पद्धतीने तयार केलेली खारकेची पूड आपण आपल्या डिंक लाडूमध्ये वापरत असतो आणि सध्या तर काय थंडीचा दिवस थंडीचे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे जर तुम्हाला थंडी स्पेशल आपले डिंक लाडू ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याला फक्त व्हॉट्सअपला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. चला तर मग आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.